महाराष्ट्राचे लाडके भाऊजी Aadesh Bandekar आणि सुचित्रा बांदेकर यांच्या मुलाचा विवाह सोहळा काही दिवसांपूर्वीच पार पडला. Soham Bandekar आणि अभिनेत्री पूजा बिरारी यांच्या लग्नामुळे बांदेकर परिवारात आनंदाचे वातावरण होते. पण आता बांदेकर कुटुंबातून एक दुःखद वार्ता समोर आली आहे. बांदेकरांचा लाडका श्वान सिम्बा याचं शुक्रवारी एकोणीस डिसेंबर रोजी निधन झालं. सिम्बा गेल्यानंतर सोहमने एक भावूक करणारी पोस्ट सोशल मीडियावर शेअर केली आहे. सोहम म्हणतो, मी आज अठ्ठावीस वर्षांचा आहे, पण त्यापैकी जवळपास सतरा वर्ष तू माझा जोडीदार होतास. माझा रूममेट, माझा मित्र, माझी हक्काची जागा, माझा आधार, सगळं काही तूच होतास. तू आमच्यावर जीवापाड प्रेम केलंस. आता तू आम्हाला सोडून देवाघरी राहायचं ठरवलंस, पण आमच्यावर निस्वार्थ प्रेम केलंस, त्यामुळे तुझे आभार. तू कायमच आमच्या सोबत राहशील, अशा शब्दात सोहमने आपलं दुःख व्यक्त केलंय. सिम्बा केवळ बांदेकरांचा श्वान नव्हता, तर सोहमचा मित्र होता. सतरा वर्षांची ही सोबत होती. सोहमलाच नाही तर पूजाला देखील सिम्बाविषयी प्रचंड प्रेम होतं. म्हणूनच लग्नाच्या मेहंदीवर पूजाने सिम्बाचं चित्र रेखाटलं होतं. सिम्बाचं वय झाल्याने त्याला चालता येत नव्हतं, पण सोहम आणि पूजासाठी तो अत्यंत स्पेशल असल्याने त्याला खास गाडी करून लग्नाला आणलं होतं. सोहम आणि पूजाचा सिम्बासोबतचा तो फोटो बराच चर्चेत देखील आला. राजश्री मराठीशी बोलताना Aadesh Bandekar म्हणाले की मला कुत्र्याची प्रचंड भीती वाटायची. अगदी ज्या घरात कुत्रा आहे त्या घरात मी होम मिनिस्टरचं शूटिंग देखील टाळायचो. पण एक दिवस अचानक माझ्या मित्राने एका बास्केटमध्ये हे पिल्लू पाठवलं. त्याचं काय करायचं हेही मला कळत नव्हतं. मी सुचित्राला कॉल केला तेव्हा ती म्हणाली की तू आणि पिल्लू दोघंही घरी येऊ नका. पण जेव्हा त्याला घेऊन घरी आलो तेव्हा तिनंच म्हणजे सुचित्रानं त्याचं मायेनं औक्षण केलं आणि घरात घेतलं. बघता बघता त्याने आम्हाला इतका लळा लावला की त्याला कुणी कुत्रा म्हटलेलंही आम्हाला आवडत नाही. त्याच्या सर्टिफिकेटवरती देखील सिम्बा Aadesh Bandekar असंच नाव आहे. तो आमच्या घरातला एक सदस्यच आहे. तो घरात आला तेव्हा आमचा सोहमही लहानच होता. त्यामुळे सोहम आणि सिम्बाची घट्ट मैत्री झाली. आज सतरा वर्ष ते एकत्र होते. कधी चुकून जर सोहमच्या बेडवर सिम्बा झोपला असेल तर सोहम खाली अंथरूण घालून झोपायचा, पण त्याने कधीही सिम्बाला उठवलं नाही. तो त्याची खूप काळजी घ्यायचा. सोहमसाठी आणि आमच्या सर्वांसाठी सिम्बा म्हणजे जीव की प्राण होता. आज देहाने तो आमच्या सोबत नसला तरी ही साथ सुटणार नाहीये. सिम्बा गेल्यानंतर त्याच्या आठवणीत आम्ही आमच्या शेतात एक चाफ्याचं झाड लावलंय. त्याच्या अस्थी देखील आम्ही त्याच चाफ्याच्या झाडाखाली ठेवल्या आहेत. आता या चाफ्याच्या रूपाने सिम्बा आमच्यासोबत कायम राहील. बांदेकरांच्या सिम्बाला भावपूर्ण श्रद्धांजली. आणि मराठी सिनेविश्वातील बातम्या, ताज्या अपडेट्स आणि गॉसिपसाठी सबस्क्राईब करा Rajshri Marathi.